हा मंत्र सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती, आर्थिक अडचणी दूर होणे, आरोग्य सुधारणा आणि मन शांती मिळवणे यासाठी खूप प्रभावी मानला जातो. विशेषतः पैशाच्या मनी समस्यांमध्ये. जर एखाद्याला आर्थिक अडचण असेल, कर्जबाजारीपणा असेल, पैसे अडकल्यासारखे वाटत असेल, तर स्वामी समर्थांचा हा मंत्र मनापासून जपल्यास आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतात. स्वामी समर्थांच्या कृपेने नवीन संधी, नवा मार्ग आणि पैसा मिळवायचे योग निर्माण होतात. स्वामी समर्थ स्वतः म्हणाले आहेत, माझा जप करणाऱ्याचे कल्याण निश्चित आहे. थोडक्यात सांगायचं तर हा मंत्र केवळ पैसेच नाही, तर संपूर्ण आयुष्याचे कल्याण करणारा आहे. पण जर हेतू शुद्ध असेल, उदा. घरासाठी, कुटुंबासाठी, कर्जमुक्तीसाठी, तर पैशाची ऊर्जा सहज आकर्षित होते. हवं असेल तर मी तुला या मंत्राचा खास मनी अट्रॅक्शन साठी स्वामी समर्थ कृपा प्रयोग, जसं की किती वेळा जप करायचा, कोणत्या वेळी, कसा उपाय करायचा, हे पण सांगते. तर इथे मी तुम्हाला एकदम सोप्या आणि प्रभावी पद्धतीने मंत्राचा जप करण्याची पद्धत सांगते. 1. रोज सकाळी 6 ते 8 वाजता मंत्र जप करा. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र धारण करा. स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. एक लहानसा तांब्या पितळेचा दिवा लावा. तिळाचे तेल किंवा शुद्ध तूप वापरा. 108 वेळा हा मंत्र जपा. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ नमहा. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ नमहा. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ नमहा. जप करताना मनात माझ्या सर्व आर्थिक अडचणी दूर होत आहेत, माझ्याकडे समृद्धी येत आहे असा भाव ठेवा. पूर्णविराम. शुक्रवार किंवा गुरुवारी विशेष उपाय करा. पिवळा फुलांचा हार स्वामींना अर्पण करा. तांदूळ आणि गूळ स्वामींच्या चरणी अर्पण करा. मंत्र जपा आणि स्वामींची कृपा मागा. छोटासा संकल्प करा. प्रत्येक दिवस सुरू करताना 2 मिनिटं डोळे मिटून फक्त हे ठरवा, स्वामी समर्थ आज माझ्या मार्गावर पैशाची, समृद्धीची ऊर्जा पाठवतील. हे सकारात्मक संकल्प सिद्ध होतात. लक्षात ठेवा, मंत्र जप करताना मन प्रामाणिक आणि सकारात्मक ठेवा. कोणतीही शंका, भीती मनात नको. श्रद्धा बरोबर परिणाम. बोनस टिप नक्की करा. रोज रात्री झोपताना फक्त 11 वेळा मंत्र म्हणा आणि कल्पना करा की स्वामी समर्थ तुमच्यावर सोन्याचा वर्षाव करत आहेत. हा व्हिज्युअलायझेशन खूप पॉवरफुल असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी समर्थ तुम्हाला पाठीशी आहेत. जय जय स्वामी समर्थ.